नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Rising Star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला कडक उन्हापासून करायचा असेल गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्याचं 100% संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये आपण करावा ग्लुकोजचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला कडक उन्हापासून करायचं असेल गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण करण्यासाठी आता उन्हाळ्यामध्ये 100% करा ग्लुकोजचा वापर. मग उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर का करावा? उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर किती करावा? आणि खरंच उन्हाळ्यामध्ये जर आपण ग्लुकोजचा वापर केला तर या कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं, आपल्या गावरान पिल्लांचं 100% संरक्षण होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, ज्यामुळे माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना होईल 100% फायदा. त्याचबरोबर मित्रांनो, आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल, यामुळे प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला कडक उन्हापासून करायचा असेल गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण करण्यासाठी आपण करावा या कडक उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर. मग ग्लुकोजमध्ये असं काय असतं की याचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांचं, गावरान पिल्लांचं कडक उन्हापासून होणार 100% संरक्षण. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी व्हिडिओ तर शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली जाणार आहे. या व्हिडिओची सुरुवात करून आपल्याला माहिती देणार. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की Rising star Parbhani अंतर्गत मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या ज्या समस्या होत्या की सर गावरान कुक्कुटपालन तर करायचं आहे, यातून लाखोंचा निव्वळ नफा तर मिळवायचा आहे, परंतु आम्हाला उचित मार्गदर्शन नाही का मिळत नाही. कारण काय तर आम्हाला याच्यामध्ये खाद्य खर्च कसं कमी करायचा माहित नाही, आम्हाला कोंबडीचा आजार आल्यानंतर ओळखता येत नाही, आम्हाला औषधोपचार करता येत नाही, मग आम्हाला या ठिकाणी नुकसान होण्याची भीती वाटते, यामुळे आम्हाला या व्यवसायात उतरावंसं वाटतंय, पण आम्ही या भीतीपोटी उतरत नाही. आता ही तुमची समस्या संपली मित्रांनो, कारण उदय लाड सरांनी तुमच्यासाठी अनोखी संकल्पना या ठिकाणी सुरू केली आहे, ज्यामध्ये आता मित्रांनो माझ्या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कोणत्याही कुक्कुटपालक बांधवाला थेट प्रवेश मिळणार आहे. या संकल्पनेचं नाव आहे मिशन मेगा 500 प्रोजेक्ट. यामध्ये महाराष्ट्रातील असणाऱ्या 5 होतकरू तरुण, दिव्यांग आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना या ठिकाणी मी सामावून घेणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती, आजार आल्यानंतर संपूर्ण माहिती, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांच्या मार्केटिंगसाठी होईल तेवढी मदत आम्ही रायझिंग स्टार परभणीच्या प्लॅटफॉर्म अंतर्गत करणार आहोत. मग आता तुम्हाला वाटत असेल सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, कसं जॉईन व्हावं? लक्षात घ्या, मी काळजीपूर्वक सांगतो, ज्यांना माझ्यासोबत काम करायचे, ज्यांना आमच्यासोबत काम करून मार्गदर्शनामध्ये समोर जायचे, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकता.
कशा पद्धतीने तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एकच काम करायचे, पहिल्यांदा 8421826262 फोन करायचा आहे. लखन सर मिळतील तिथं त्यांना म्हणा आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. तुम्ही पाठवला की तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. बस त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित करू शकणार नाही. आता जॉईन झाल्यानंतर काय असते तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान काही पण समस्या आल्या तर तुम्ही 8421826262 कॉल करून लखन सरांना विचारू शकतात. दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान संध्याकाळी मित्रांनो माझं लाईव्ह सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण काय करत असतो, लेक्चर घेतो, मग वेदर बुलेटिन म्हणजे बाबा हवामान कसं राहणार पुढच्या आठवड्याभरात याची माहिती सर ते शेवटी मित्रांनो प्रश्न आणि उत्तर असतात, ज्यामुळे एकही डाऊट तुमच्या मनात राहत नाही आणि ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकत नाही. इच्छा होत आहे ना जॉईन होण्याची, मग तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची ही सुवर्ण संधी डावलू नका. नियती अशी संधी पुन्हा पुन्हा देत नाही. आणि काही जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला गावरान कोंबडीची पिल्लं खरेदी करायची, काही जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला मशीन खरेदी करायची पिल्लं काढणारी, कोणाला संपर्क साधा? तर तुम्ही लखन सरांना कॉल करा 8421826262 8421826262वर. प्रत्येक समस्येचं सोल्युशन लखन सरांकडे आहे. तर बघा मित्रांनो, कडक उन्हाळा सुरू झाला आहे, तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या वर जायला लागले. अशा परिस्थितीत कोंबड्यांना फार अडचण येते, कारण कोंबडी आपल्यासारखी नसते हो. आपण तरी घाम बाहेर काढू शकतो, एसीत जाऊन बसू शकतो, कूलरमध्ये जाऊन बसू शकतो, कोंबडी काय करणार? आणि बाहेरच्या वातावरणात तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरातलं तापमान वाढते, असह्य वेदना होणारी कोंबडी मग धापा टाकायला सुरू करते. धापा टाकायला सुरू केल्यानंतर कोंबडी, याचा अर्थ समजून घ्या, निकराचा लढा त्या असणाऱ्या उन्हासोबत उष्णतेसोबत देत आहे. यामध्ये कोंबडीचं खाद्य खाणं कमी होते, कोंबडीचं पाणी पिणं कमी होते, हळूहळू कोंबडी त्या ठिकाणी स्वतःचं वजन गमावते, कोंबडीला अशक्तपणा येतो आणि कोंबडी आपली एक्सपायर होते आणि यामुळे आपलं अतोनात नुकसान होते. पण एक गोष्ट लक्षात घेतली का, हे सगळं होतं या कडक उन्हामुळं, या उष्णतेमुळे. सूर्याला तर म्हणता येत नाही तू त्या ठिकाणी काही कालावधीसाठी त्या ठिकाणी स्वतःला झाकून घे. मग अशा परिस्थितीमध्ये उपाय आपल्याला करावा लागेल. हा उपाय आहे मित्रांनो कोंबडीच्या शरीराच्या आतला. होय मित्रांनो, कोंबडी का दगावते तर कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होते, कोंबडीला उष्माघाताचा त्रास होतो आणि कोंबडी हार्ट फेलियर होऊन म्हणजे हृदयविकाराचा झटका येऊन त्या ठिकाणी एक्सपायर होत असते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण काय करायचं की काय होतं याच्यापेक्षा ते व्हायलाच नको म्हणून काम करायचे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण ग्लुकोजचा जर वापर केला तर ग्लुकोजच्या वापरामुळे तात्काळ जवळपास एक तुम्हाला सांगतो 50 ते 60 मिनिटांच्या दरम्यान मित्रांनो कोंबडीच्या शरीरामध्ये शक्ती निर्माण होते. ही शक्ती त्या कोंबडीचा अशक्तपणा दूर करते. तुम्ही बघा मित्रांनो, 4 ते 6 तासामध्ये कोंबडी धापा टाकणं कमी करते.
या पद्धतीनं तुम्ही कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण नियंत्रणात ठेवू शकता. आणि कोंबडीचं खाद्य खाणं कमी झालंय 100% वाढणार, कोंबडीचं पाणी पिणं कमी झालंय 100% वाढणार. मग मला सांगा, ज्यामुळे कोंबडी खाद्य जास्त खाणार, ज्यामुळे कोंबडी पाणी जास्त पण पिणार, ज्यामुळे कोंबडीचा अशक्तपणा दूर होणार, अशा ग्लुकोजचा वापर करायचा का नाही? तर 100% करायचा आहे. आणि ग्लुकोज काही जास्त महागडं नाही. शिवाय ग्लुकोजमध्ये काय असते की आता आपण कोंबडीला खाद्य टाकलं, ते पचणार, पचल्यानंतर ऊर्जा तयार होणार. पण ह्याचं तसं नाही, ग्लुकोज दिलं की तात्काळ ऊर्जा निर्माण होते. आपण कसं त्या ठिकाणी आजारी पडल्यानंतर आपल्याला भूक लागत नाही, आपल्याला खाद्य त्या ठिकाणी खावंसं वाटत नाही, त्या परिस्थितीमध्ये आपण काय करत असतो, या ठिकाणी सलाईन लावतो ना. मग असं गृहीत धरा, ही आपल्या गावरान कोंबड्याची सलाईन तर आहे. उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर केल्यानंतर मित्रांनो आपल्या कोंबड्यांच्या रोगप्रतिकारक क्षमतेत खूप भर पडते. आपल्या कोंबड्याची असणारी अशक्तपणाची अडचण कायमची दूर होते आणि कोंबडी उन्हाळ्यात अजिबात दगावत नाही. मग प्रश्न पडतो की उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर किती करावा? तर उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर म्हणजे उन्हाळ्यातच करायचा आहे, पण ग्लुकोजचा वापर करण्याचं प्रमाण किती? 1 लिटर पाणी घ्यायचं मित्रांनो, बस या 1 लिटर पाण्यामध्ये 5 ग्राम त्या ठिकाणी ग्लुकोज पावडर टाकायचे, बस कोंबड्यांना देऊन टाका. तुमच्याकडे 10 लिटर पाणी दिवसात लागते ना, तर 10 लिटर गुणिले 5 करा म्हणजे 50 ग्राम टाका. खूप महागडं नसतंय, पण याचा उपयोग फार चांगल्या पद्धतीनं होतो. आणि यामुळं मित्रांनो आपल्या ज्या कोंबड्या असतात त्या 100% या ठिकाणी दगावण्यापासून वाचणार आहेत. त्यामुळे मित्रांनो ग्लुकोज पावडरचा वापर क्रमप्राप्त आहे. आत्तापासून तर पाऊस पडेपर्यंत ग्लुकोजचा वापर 100% करा मित्रांनो. आता ग्लुकोजचा वापर तुम्हाला कळाला का करायचा, किती करायचा. मग फक्त उन्हाळ्यामध्ये ग्लुकोजचा वापर करून तुम्ही कोंबड्यावरती येणाऱ्या आजारांना रोखू शकता आणि कोंबड्यांवरती येणाऱ्या आजारांना रोखण्यात एकदा तुम्हाला यश मिळालं आणि कोंबडीच्या रोगप्रतिकारक क्षमतेत जर तुम्ही भर पाडली तर 100% मित्रांनो गावरान कुक्कुटपालनातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो हीच माहिती असते की जी आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये समजावून सांगत असतो. त्यामुळे आमच्या कुक्कुटपालक बांधवांचा खूप फायदा होतो आणि आज कित्येक कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आहे? काय आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर म्हणतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला त्या ठिकाणी तात्काळ फोनपे गुगल पे नंबर माझा दिला जाईल, जो असणार आहे 8265088460. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवले की तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी रजिस्टर करून घेतलं जाईल व त्यानंतर तुम्हाला मार्गदर्शन जे दिलं जाईल त्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही.
शिवाय आता आपल्या सर्वांचं म्हणणं आहे की सर आम्हाला पिल्ले खरेदी करायचे आहेत, मशीन खरेदी करायची आहे, तर काय करावं? तर संपर्क साधा 8421826262वर लखन सरांना. आणि मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आपण आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना सुरू केली आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ आणि मोफत सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. ग्लुकोजचा वापर तुम्ही आजवर कधी केला अथवा नाही हेही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पण इथून पुढे पाऊस पडेपर्यंत ग्लुकोजचा वापर 100% करा, ज्यामुळे होणार आपला 100% फायदा. कारण असं म्हणतात की सर सलामत तो पगडी 50, मुर्गी सलामत तो फार्म 50, या पद्धतीनं काम करायला हवं. आवडला असणार हा व्हिडिओ आणि संकल्पना तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.